या ठिकाणी पहा, हा प्रसंग असा आहे, ज्यावेळेस गोपिका म्हणजेच गवळणी नदीमध्ये आंघोळीला जात असे तर आपले श्रीकृष्ण त्यांच्या खोड्या करण्यासाठी त्यांची वस्त्रे घेऊन झाडावरती बसत असे. हा देखावा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत भिगवण येथील मल्लिनाथ मठ या ठिकाणी. या ठिकाणी आपल्याला एक सुंदर असं म्युझियम पण पाहायला भेटतं आणि सुंदर अशा आपल्याला मूर्त्या या ठिकाणी बनवण्यात आलेल्या पाहायला भेटतात आणि अतिशय सुंदर असं ठिकाण हे भिगवणमध्ये आहे. हे बरेच लोकांना अजून माहिती नाही. तर चला आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया की हा मठ कसा आहे ते. ह्या पाठीमागे आपल्याला इकडं तिकीट खिडकी आहे. इथं एका व्यक्तीसाठी 25 रुपये असा तिकिटीचा दर आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन पाहणार आहोत हा मठ कसा आहे तो. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहायचं आहे. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर हे आहे मठाचं मेन गेट आणि आता आपण ह्या तिकीट खिडकीवरून तिकीट घेतलेली आहे आणि ह्या मेन गेटमधून आता आपण आतमध्ये जाणार आहोत. आपण गेटमधून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर डाव्या हाताला आपल्याला श्री हवा मल्लीनाथ महाराज आश्रम भुयारी मार्ग हा पाहायला भेटतोय. तर आता आपण भुयारी मार्गाकडेच निघालेलो आहोत. तर आपल्यासोबत शिवमदादा नेवरे आहेत, पुढे चाललेले आहेत. मंडळींनो, आता आपण आलेलो आहोत भुयारी मार्गाच्या एकदम समोर. तर हे जे तोंड तुम्हाला मागं दिसतंय हे एक सापाचं तोंड असून ह्या भल्या मोठ्या तोंडामधून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. तर अतिशय सुंदर असं या ठिकाणी आपल्याला भुयारी मार्ग पाहायला भेटतोय. तर चला आतमध्ये आपण जाऊन पाहूया हा भुयारी मार्ग आहे कसा येतो. चला आता आपण या भल्या मोठ्या सापाच्या तोंडामधून आतमध्ये प्रवेश करत आहोत. तर आतमध्ये आल्यानंतर आपल्याला ह्या भुयारी मार्गामध्ये एक गणेशाची मूर्ती पाहायला भेटते. हे पाहू शकता तुम्ही.
भुयारी मार्गातून आल्यानंतर अतिशय सुंदर असा देखावा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. तर या ठिकाणी समुद्र मंथनाच्या देखाव्याच्या हुबेहूब प्रतिकृती आपल्याला साकारलेल्या दिसत आहेत. येथून आतमध्ये आल्यानंतर पुन्हा एक अतिशय भयानक असा भुयारी मार्ग आपल्याला दिसतोय. आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही श्रीकृष्णाचे माता पिता वसुदेव आणि देवकी यांना कंसाने बंदी बनवल्याचा हा या ठिकाणी देखावा आपल्याला पाहायला भेटतोय. या ठिकाणी कंस देवकीचे होणारे मुलांना अशा पद्धतीने ठार मारत होता, हे या आपल्याला मूर्तीच्या रूपातून पाहायला भेटते. तर मित्रांनो, आपण जे देखावे पाहत आहोत या देखाव्यांविषयी कुठलीही माहिती किंवा फलक येथे लावलेले नाही आहे. तरी सर्व देखावे हे कोणते आहेत हे सांगणे मला अवघड होत आहे. तरी आपणास जर ह्या देखाव्यांविषयी जर काही माहिती असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, कारण की प्रत्येक देखाव्याविषयी माहिती सांगणं हे मलाही आता अवघड झालेलं आहे. भरपूर असे देखावे आपल्याला या गुहेमध्ये पाहायला भेटत आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत मित्रांनो तुम्ही आमच्यासोबत राहा आणि अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या ठिकाणी श्रीकृष्णाने पुतना राक्षसीचा वध केलेला आपल्याला दिसत आहे आणि बाजूलाच आपल्याला एका ठिकाणी शंकर महादेवांची पण मूर्ती आणि एक वाघाची मूर्ती आपल्याला दिसून येते.
तर अतिशय सुंदर हे ठिकाण भिगवणमधील मल्लिनाथ मठ या ठिकाणी आहे. तर आपण एक वेळ या अशा सुंदर ठिकाणाला अवश्य भेट दिली पाहिजे सर्वांनी. आता आपण हे जे पूर्ण गुहा आहे ही एक टेकडीवरती आपल्याला बनवण्यात आलेली पाहायला भेटते. म्हणजे आपल्याला वरती चढताना जाणवतं की आपण एका टेकडीवरती जात आहोत आणि ह्या भुयाराला एकदम अतिशय सुंदर असं रूप देण्यात आलेलं आहे गुहेचं, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला शंकर महादेवांची एक मूर्ती पाहायला भेटते. मित्रांनो, या ठिकाणी 25 रुपये तिकीट घेतले जाते. 25 रुपयामध्ये आपल्याला भरपूर असं काही या ठिकाणी पाहायला भेटतं. तरी पण लोक इकडे येत नाही, ही एक विशेष बाब आहे. इतकं सुंदर ठिकाण असून देखील लोकांची गर्दी या ठिकाणी आपल्याला अजिबात दिसत नाही आहे. या ठिकाणी आपल्याला राजा दशरथ आणि 5 पांडव यांचा दरबार पाहायला भेटतोय. सीता स्वयंवर जो झाला त्यामध्ये अर्जुनाने माशाचा डोळा फोडलेला दृश्य या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर असे दृश्य आपल्याला या ठिकाणी मूर्ती स्वरूपात पाहायला भेटतात. गुहा पण अतिशय भयानक आहे आणि समोर आपल्याला या ठिकाणी एक स्वामी दिसत आहे.
तर ह्या गुहेमध्ये फिरल्यानंतर संपूर्ण घामाघूम आपण झालेलो आहोत आणि गुहेच्या आता आपण शेवटपर्यंत वरती गेलो होतो आणि आता आपण खाली उतरण्याचा मार्ग आपल्याला लागल्यामुळे आपल्याला आता खाली जायचं आहे हे यावरून समजून येते. मारुतीरायांची सुंदर अशी मूर्ती आपल्याला दिसत आहे. आणि हे पहा, आता आपण खाली उतरत आहोत, म्हणजे आता आपण परतीच्या मार्गाला लागलेलो आहोत. तर मित्रांनो, आता आपण मल्लिनाथ मठामधील जी गुहा आहे त्या गुहेतील संपूर्ण देखावे आणि त्यांची माहिती पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आता आपण इथेच थांबवत आहेत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मल्लिनाथ मठामधील बागेतील आणि शेतकरी तसेच ग्रामीण जीवनावरील जे देखावे आहेत त्याचा संपूर्ण व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. तर मित्रांनो, लवकरच भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.